मला माझ्या सहकाऱ्यांचा मनापासूनच अभिमान वाटतो, कारण माझ्याबरोबर जे कारखान्यामध्ये काम करणारे आहेत, नवनाथ बापू असतील, आमचे देवानंद बागल असतील, व्हाईस चेअरमन महेंद्र पाटीलभाई असतील किंवा त्यांचे आमचे सर्व संचालक असतील, ते आणि आम्ही एका विचाराने आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या संदर्भामध्ये विचार विचार करून निर्णय घेतो. आज हा कारखाना, आदिनाथ सहकारी साखर कारखाना ज्यांच्या ज्यांच्या ताब्यामध्ये गेला, त्यांनी त्या आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची काय अवस्था करून ठेवली हे तुम्ही आम्ही सर्वजण पाहतोय. परंतु आदिनाथमुळं आमची बदनामी झाली. मग आता आपण कोणाची तरी बदनामी केली पाहिजे, त्याच्याशिवाय त्यांचं राजकीय अस्तित्व कमी होणार नाही, म्हणून आवर्जून माझ्या गळ्यात घालण्याचा प्रयत्न केला आणि मी स्वखुशीने तो गळ्यात घेतलेला, एवढं लक्षात ठेवा मित्रांनो. आणि तुमच्या आशीर्वादानं आणि मोहिते पाटलांच्या आशीर्वादानं हा आदिनाथ सहकारी साखर कारखाना माझ्या संचालकांना घेऊन मी चालवून दाखविल्याशिवाय राहणार नाही, असं या ठिकाणी पुन्हा एकदा मला आपल्याला सांगायचं आहे. आज माझ्या पाठीमागच्या काळामध्ये पंचायत समितीचे सदस्य असतील, जिल्हा परिषदेचे सदस्य असतील, पंचायत समितीचे सभापती असतील, उपसभापती असतील, त्यांच्या त्यांच्या काळामध्ये त्यांनी अतिशय चांगलं असं काम पंचायत समितीच्या माध्यमातून त्या ठिकाणी केलं, याचा मला फार अभिमान आहे. विशेष तुम्हाला सांगायचं तर आजही जरी पंचायत समिती नसली तरी आमचे सहकारी जे 5-6 जण आहेत ते त्या ठिकाणी 8-10 दिवसाला, 15 दिवसाला जाऊन त्या ठिकाणी कुठल्या योजनेचा लाभ सर्वसामान्याला मिळतो, कुठल्या मिळत नाही, घरकुलाची काय परिस्थिती, विहिरींची काय परिस्थिती, या गोष्टीकडे माझे कार्यकर्ते लक्ष देणारे आहेत. आणि म्हणूनच या तालुक्यामध्ये अनेक घरकुलाच्या माध्यमातून अतिशय माझा करमाळा तालुका या सगळ्या तालुक्याच्या पुढे असं मला स्वाभिमानाने सांगायचं आहे. मला या निमित्तानं एवढंच सांगायचं आहे की वाढदिवस येतात जातात, परंतु करमाळा तालुक्याचा विकास हा तुम्ही आम्ही सगळ्यांनी मिळून करायचा आहे आणि भविष्य काळामध्ये अतिशय चांगली अशी परिस्थिती आपल्याला या तालुक्यामध्ये निर्माण करायची आहे.
पाठीमागच्या काळामध्ये बऱ्यापैकी आपण रस्त्याची कामं केली. आता या 5 वर्षामध्ये पाण्यासाठी आपल्याला लढा द्यायचा आहे, एवढंच या ठिकाणी मला तुम्हाला सांगायचं मित्रांनो. वास्तविक पाहता आपण उकडीचं जे पाणी आहे आपल्याला उत्तर भागाला ते जवळजवळ 5.75 TMC पाणी, परंतु आपल्या तालुक्याच्या वाट्याला 500 MCFT सुद्धा येत नाही. त्याचं कारण की जर आपण वरच्या धरणाचा आणि हे आपल्या तालुक्याचा जर विचार केला तर जवळजवळ 250 किलोमीटरचं अंतर आहे. तिथून जर पाणी सायफन पद्धतीने जर येणार असेल तर ते माझ्या मते ते येऊ शकत नाही, कारण 250 फुटावर जर 250 किलोमीटरवरनं जर पाणी येणार असेल तर मध्ये अनेक पुढून येणारे अनेक पाण्याचा व्यत्यय करणारे आहेत. म्हणून आपल्याला तीच योजना विटेवाडी उपसा सिंचन योजना म्हणून आम्ही प्रस्तावित केलेली आणि त्याच्यासाठी भविष्य काळामध्ये तुम्हाला आम्हाला रस्त्याला उभा राहावं लागणार आणि त्याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करावा लागणार आहे. मित्रांनो, या निमित्ताने हा विषय मी रणजितसिंह मोहिते पाटलांच्या कानावरती घातला, जयश्री यांच्या कानावरती घातलेला आहे. त्यांनी सुद्धा या कामासाठी वेळ देण्याचं ठरवलंय आणि ते निश्चित वेळ देतील असा मला विश्वास आहे. कारण मोहिते पाटील घराणं जर तुम्ही बघितलं तर आज जिल्ह्यामध्ये सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटलांनी जे माळरानावरती नंदनवन फुलवलं, तसं या भागात सुद्धा त्यांच्या आशीर्वादानं भविष्य काळामध्ये आपल्याला या भागामध्ये नंदनवन फुलवावं लागणार आहे. पाठीमागच्या काळामध्ये ज्यावेळेस विजयदादा मंत्री असायचे त्यावेळेस दहेगाव उपसा सिंचनची मान्यता मिळाली. त्या काळचे आमदार आणि मंत्री मामांनी त्यांच्याकडे आग्रह धरला आणि दादांनी ती योजना मंजूर केली. ही वस्तुस्थिती नाकारून चालणार नाही. म्हणून आपल्या जिल्ह्यामध्ये जर सगळ्या तालुक्यामध्ये समन्वय ठेवला असेल तर मोहिते पाटलांनी ठेवलेला आहे, हे तुम्हाला आम्हाला सगळ्याला नाकारून चालणार नाही. आणि म्हणून मला या निमित्ताने एवढं सांगायचे, वाढदिवसाविषयी राजकीय भाषेत योग्य होणार नाही, परंतु मला या निमित्ताने एवढंच सांगायचे आपल्याला की तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने मला वाटते बरेच गावचे सरपंच आहेत, बरेच गावचे ग्रामपंचायत सदस्य आहेत, सोसायटीचे चेअरमन आहेत, सोसायटीचे सदस्य आहेत, अनेक सर्व मंडळी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. आजी माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत, पंचायत समितीचे माजी सदस्य आहेत आणि या सगळ्यांनी या ठिकाणी या कार्यक्रमाला वाहून घेतलं, सगळ्यांनी इथं वेळ दिला, त्याबद्दल मी सर्व माझ्या सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांचा आभार सुद्धा मानतो.